श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी अजिता. रत्नागिरीपासून साधारण 40 मिनिटांच्या अंतरावर Vilye गावी श्री स्वामी समर्थांचं अतिशय सुंदर मंदिर उभारण्यात आलं आहे. एकतर पावसाळा, निसर्ग बहरलेला आणि रत्नागिरी ते हे मंदिर जातानाचा रस्ता अतिशय आल्हाददायक वातावरण आहे. माझी मैत्रीण सुचित्रा खूप मोठी स्वामी भक्त आहे. तिने या दिवशी मला, माझ्या सासूबाईंना, माझ्या बाजूच्या काकींना असं तिघींनाही या मंदिराला जाण्याचा खूप छान योग आणला. रत्नागिरीहून करबुडे फाट्यावरून डावीकडे वळायचं आणि जाकादेवीच्या अगोदर उजव्या साईडला एक फाटा जातो. तिथून सरळ गेलं की डाव्या हाताला बोर्ड लिहिलेलाच आहे. तिथून अगदी दुसऱ्या मिनिटाला आपल्याला स्वामींचं मंदिर दिसतं. लांबूनच आपल्याला हे मंदिर पाहिल्यावर कल्पना येते की या परिसरामध्ये आपल्याला किती सुंदर वाटणार आहे, किती प्रसन्न वाटणार आहे. मंदिराच्या आजूबाजूला फारशी वस्ती नसल्यामुळे अतिशय शांतता आणि गजबजाट नसल्यामुळे आम्हा शहरी वातावरणात गजबजाटात राहिलेल्या लोकांना गेल्या क्षणी सुंदर वाटतं. बाहेरून रस्त्यावरूनच आपल्याला स्वामी दिसतात आणि मन खुश होऊन जातं. मंदिर आणि आजूबाजूचा परिसर हा खूप प्रशस्त आहे, छान बांधला आहे आणि अंतर्गत आणि बाह्य सजावटसुद्धा अप्रतिम आहे. इथे ही कामधेनू आहे. कामधेनू आणि तिचं बाळ अक्षरशः खरं वाटतं, इतकी ती सुंदर बनवली आहे. तिकडे समोर गेटमधून आत येतानाच पाय धुवायची व्यवस्था आहे. कामधेनूच्या अगदी बाजूलाच एक हरिणाचा पुतळा आहे. आत्ता ते आपल्याजवळ येईल का इतकं ते खरं वाटतं. आणि इथून असं पाठी गेलं की या साईडला बाहेरून दिसणारे आपल्याला स्वामी या वॉलवर छान रेखाटले आहेत. इथूनच खाली गेलं की अत्यंत स्वच्छ असे वॉशरूम आहेत. मंडळी, या परिसरामध्ये कित्येक झाडं लावली आहेत आणि त्यामुळे शांत आणि गारवा आहे. बघताना आपल्याला जाणीव होते की खूप कल्पकतेने हे सर्व बांधकाम आणि सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. स्वामींकडे पाहून तर मन खुश होऊन जातं. अनेक स्वामी भक्तांना खरंच हे मंदिर म्हणजे पर्वणी आहे. जसं मला माझ्या साईबाबांचं प्रचंड वेड आहे, त्यांची मूर्ती पाहिली की अक्षरशः डोळ्यातून आनंदाश्रू येतात. मला वाटतं प्रत्येक स्वामी भक्ताची हीच अवस्था या मंदिरामध्ये आल्यावर होणार आहे. मंडळी, अतिशय महत्त्वाचं म्हणजे अजूनही इथे जवळपास दुकानं नाही आहेत, त्यामुळे नारळ फुलं आपल्याला घरूनच घेऊन जावी लागणार.
मंडळी, सुचित्राने स्वामींच्या पूजेसाठी यथासांग साग्र संगीत सर्व तयारी आणली होती आणि त्यामुळे आम्हाला स्वामींना पूजा करायला, ओवाळायला खूप बरं पडलं. अत्यंत समाधान वाटलं. माझ्या सासूबाई आणि काकीसुद्धा खूप खुश झाल्या. मंदिरामध्ये सुरू असणारा जप, येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची भक्ती या सर्वामुळे वातावरण अतिशय प्रसन्न वाटत होतं. इथे जपमाळ ठेवली आहे. आपल्याला इच्छा झाली तर आपण जपसुद्धा इथे बसून करू शकतो. या नीरव शांततेमध्ये आपल्याला हे सर्व करायला निश्चितच खूप आवडेल. मंडळी, राहून राहून या कामधेनूकडे आणि तिच्या वासराकडे लक्ष जात होतं. अतिशय सुंदर आहे हे. आम्हाला त्या दिवशी खूप खूप प्रसन्न वाटलं. बरेच दिवस आम्ही फक्त ऐकून होतो की असं Vilye गावी खूप छान मंदिर उभारण्यात आलं आहे. प्रत्यक्ष जाऊन पाहिलं तेव्हा खूप समाधान वाटलं. डिस्क्रिप्शनमध्ये मी संपूर्ण माहिती देते आहे. एखादी रविवारची संध्याकाळ किंवा सुट्टीचा दिवस इथे घालवायला प्रत्येकाला आवडेल, बरोबर? श्री स्वामी समर्थ.